नमस्कार मंडळी, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि लाखो लोकांना उपयोगी ठरू शकणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. युरिक ॲसिड वाढल्यामुळे होणारी सांधेदुखी, सूज, अकडणे आणि त्यापासून आराम मिळवण्यासाठी सकाळी उपाशीपोटी कोणत्या 5 नैसर्गिक गोष्टी खाल्ल्यास फायदा होतो, त्यांचा उपयोग कसा करावा आणि त्यामागचं विज्ञान काय आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी युरिक ॲसिडच्या त्रासाने त्रस्त असाल तर ही माहिती तुमच्यासाठी जीवन बदलणारी ठरू शकते. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया एक एक करून, कारण तुमचं आरोग्य आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. नंबर 1, भिजवलेले अळशीचे बी, त्यालाच फ्लॅक्स सीड्स असं सुद्धा म्हणतात. अळशी हे एक नैसर्गिक औषध आहे. त्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स, फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. युरिक ॲसिड वाढल्यावर सांध्यांमध्ये क्रिस्टल्स जमा होतात, ज्यामुळे सूज, जळजळ आणि वेदना होतात. अशावेळी अळशीचे बी हे शरीरामध्ये नैसर्गिक अँटी इन्फ्लामेटरी क्रिया सुरू करतात आणि सूज कमी करतात. आता हे अळशीचे बी तुम्ही कसे घ्याल, तर रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा अळशीचे बी 1 कप पाण्यामध्ये भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर उपाशीपोटी ते बी तुम्ही चावून खा. रोज याचा सराव केला तर शरीरामध्ये ओमेगा-3ची पूर्तता होते आणि युरिक ॲसिड नैसर्गिकरित्या कमी होते. नंबर 2 आहे आवळा. याला शरीराचं सुपरफूड असं सुद्धा म्हणतात. आवळा हा व्हिटॅमिन सीचा खजिना आहे. हे एक अँटीऑक्सिडंट असून ते यकृत आणि मूत्रपिंड स्वच्छ ठेवून शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो. त्यामुळे युरिक ॲसिड लवकर बाहेर पडतो. यासाठी तुम्हाला सकाळी उठल्यावर एक ताजा आवळा खा किंवा त्याचा रस प्या. या रसामध्ये 1 चमचा मध किंवा थोडंसं कोमट पाणी घालून तुम्ही पिलं तरी चालेल. दररोज एक आवळा घेतल्याने सांधेदुखीपासून सुटका आणि लघवीच्या माध्यमातून युरिक ॲसिड बाहेर फेकलं जातं. नंबर 3 आहे ॲपल सायडर व्हिनेगर. सेब का सिरका म्हणजेच ॲपल सायडर व्हिनेगर हे एक नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे. हे शरीरामध्ये जमा झालेले युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स विरघळवण्यासाठी मदत करतं. यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म आहेत जे सांधेदुखी आणि सूज कमी करण्यास मदत करते. यासाठी 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 ते 2 चमचे ॲपल सायडर व्हिनेगर मिसळा आणि सकाळी उपाशी पोटी ते घ्या. सुरुवातीला एका चमच्यापासून सुरू करा. दररोज याचा वापर केल्यामुळे मूत्रपिंड कार्यक्षम राहतात आणि शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकले जातात. नंबर 4 आहे लिंबू पाणी. लिंबू हा शरीरातील आम्लता कमी करतो, त्यामुळे युरिक ॲसिड न्यूट्रल होतो. यामध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा आहे जे मूत्रपिंडाची कार्यक्षमता वाढवतो. सकाळी उठल्यावर 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळा आणि उपाशी पोटी घ्या.
हवं असल्यास थोडं मध तुम्ही घालू शकता. हे मिश्रण शरीर डिटॉक्स करतं, लघवी अधिक प्रमाणामध्ये होते आणि युरिक ॲसिड बाहेर टाकलं जातं. नंबर 5 आहे ग्रीन टी. हे एक नैसर्गिक क्लिन्झर आहे. ग्रीन टी हे एक अँटीऑक्सिडंटनी भरलेलं पेय आहे. हे शरीराचा मेटाबॉलिझम वाढवतं, सूज कमी करतं आणि युरिक ॲसिडसारख्या टॉक्झिन्सना बाहेर काढतं. सकाळी उठल्यावर 1 कप ग्रीन टी साखर न घालता प्या. ग्रीन टीमुळे मूत्रमार्ग स्वच्छ राहतो, मूत्रपिंड उत्तम काम करतं आणि सांधेदुखीमध्ये सूज लवकर कमी होते. आता सगळ्यात महत्त्वाच्या अतिशय आवश्यक असणाऱ्या टिप्स या तुम्ही नेहमी लक्षात ठेवायला पाहिजेत. नंबर 1, भरपूर पाणी प्या. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. हे युरिक ॲसिड बाहेर टाकण्यासाठी खूप गरजेचं आहे. नंबर 2, हाय प्युरिन फूड्स टाळा, जसं की रेड मीट, बियर, मासे, प्रोसेस फूड हे घेणं तुम्ही टाळायला पाहिजे. नंबर 3 आहे व्यायाम करा. दररोज 30 मिनटं चालणं, योगा किंवा स्ट्रेचिंग करा. नंबर 4, वजन नियंत्रणात ठेवा. वजन वाढल्याने युरिक ॲसिडसुद्धा वाढते. नंबर 5 आहे साखर आणि मिठाचं प्रमाण कमी करा. हे दोन्हीही युरिक ॲसिड वाढवतात. नंबर 6, प्रोसेस फूड टाळा. जास्त तेलकट, तळलेलं, पॅकेज फूड हे तुम्ही टाळायला पाहिजे. नंबर 7 आहे नियमित रक्त तपासणी करा. युरिक ॲसिडची पातळी लक्षात ठेवण्यासाठी ब्लड रिपोर्ट करायला पाहिजेत. नंबर 8 आहे आळस टाळा. सकाळी वेळेमध्ये उठून आरोग्याच्या सवयी तुम्ही जोपासल्या पाहिजेत. अति उपवास किंवा क्रॅश डाएट्स तुम्ही टाळायला पाहिजेत. हे उलटं तुम्हाला नुकसानच करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, युरिक ॲसिड नियंत्रणामध्ये ठेवणं हे फक्त गोळ्यांवर अवलंबून राहून शक्य नाही आहे. योग्य खाणं, सकाळी आरोग्यदायी गोष्टी उपाशीपोटी घेणं, पुरेसं पाणी पिणं आणि दिवसातील थोडासा वेळ हा स्वतःच्या आरोग्यासाठी देणं, या छोट्या सवयी तुमचं आयुष्य बदलू शकतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही तयार आहात का तुमचं आरोग्य सुधारण्यासाठी पहिलं पाऊल उचलायला? उद्यापासून ह्या 5 सवयी तुमच्या डेली रुटीनमध्ये जोडा आणि अनुभव घ्या नैसर्गिक फरकाचा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.